हातकणंगले तालुक्यातील सोनार्ली हे गाव 1985 साली वसवण्यात आलं. वारणा धरण प्रकल्पातील विस्थापितांसाठी या गावाची निर्मिती झाली. मात्र ग्रामपंचायत नसल्यानं हे गाव मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित होतं. त्यामुळं गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत मिळावी यासाठी नागरिक शासन दरबारी प्रयत्न करत होते. दरम्यान माजी आमदार अमल mahadik यांनी सोनार्लीच्या स्वतंत्र ग्रामपंचायतीसाठी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यातून या गावाला नुकतीच स्वतंत्र ग्रामपंचायत मंजूर झाली आहे. अमल mahadik यांच्या पाठपुराव्याबद्दल ग्रामस्थांकडून कृतज्ञता व्यक्त होतीये.
Kolhapur जिल्ह्यातील वारणा धरण प्रकल्पात जमीन गेलेल्या लोकांसाठी 1985 साली सोनार्ली हे गाव वसवण्यात आलंय. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव जवळ असलेल्या सोनार्ली गावाला गेल्या 40 वर्षात मूलभूत सेवा सुविधा मिळाल्या नाहीत. गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत नसल्यामुळे नागरिकांची कामं होत नव्हती. त्यामुळे गावाला ग्रामपंचायत मिळावी यासाठी ग्रामस्थांनी लढा सुरू करत अनेक वेळा मोर्चे, आंदोलनं झाली. त्यासाठी विलास सोनावणे, कौशिक आनंद, संतोष कोटल, बाळू पाटील, अकबर पन्हाळकर, पांडुरंग लाखन, काशीनाथ घोलप, सुलेमान पन्हाळकर, पीर महम्मद पन्हाळकर, ॲडव्होकेट दिनेश घोलप, काळू सकपाळ यांनी पुढाकार घेतला होता. दरम्यान माजी आमदार अमल mahadik आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका mahadik यांनी या लढ्याला पाठबळ दिलं. सोनार्ली गावासाठी स्वतंत्र ग्रामपंचायत मंजूर व्हावी यासाठी 2021 साली शासनाकडे प्रस्ताव दाखल झाला होता. माजी आमदार अमल mahadik यांनी त्याचा सातत्यानं पाठपुरावा केला. अखेर 7 मार्चच्या शासनाच्या राजपत्रात सोनार्ली ग्रामपंचायत मंजुरीची अंतिम अधिसूचना जाहीर झाली आहे. सोनार्ली गावाला ग्रामपंचायत मंजूर झाल्याचं कळताच ग्रामस्थांनी आनंद उत्सव साजरा करत माजी आमदार अमल mahadik यांचे आभार मानले.